जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 13वा नामरूप समास 6वा लघुबोध नाम. श्रीराम समर्थ. जे बोलिजेती पंचतत्वे त्यांची अभ्यासाया नावे तदुपरी स्वानुभवे रूपे जाणावी. यामध्ये शाश्वत कोण आणि अशाश्वत कोण ऐसे करावे विवरण प्रत्ययाचे. पंचभूतांचा विचार नावरूप सारासार तोची बोलिला निर्धार सावदायिका. पृथ्वी आप तेज वायो आकाश नावे बोलिली सावकाश आता रूपाचा विश्वास श्रवणे धरावा. पृथ्वी म्हणजे ते धरणी, आप म्हणजे ते पाणी, तेज म्हणजे अग्नितरणी सतेजाधिक, वायो म्हणजे तो वारा, आकाश म्हणजे पैससारा, आता शाश्वत ते विचारा आपले मनी. एक शीत चाचपावे म्हणजे वर्म पडे ठावे, तैसे थोड्या अनुभवे बहुत जाणावे. पृथ्वी रचते आणि खचते हे तो प्रत्ययास येते, नाना रचना होत जाते सृष्टीमध्ये. म्हणून रचते ते खचते, आप तेही आटोन जाते, तेजही प्रगटोन विजते वारेही राहे. अवकाश नाममात्र आहे तेही विचारिता न राहे, एवं पंचभूतिक राहे हे तो घडेना. ऐसा पाचा भूतांचा विस्तार नासिवंत हा निर्धार, शाश्वत आत्मा निराकार सत्य जाणावा. तो आत्मा कोणास कळेना, ज्ञाने विण आकळेना, म्हणून या संतजना विचारावे. विचारिता सज्जनासी ते म्हणती की अविनाशी, जन्म मृत्यू आत्मयासी बोलोच नये. निराकारी भासे आकार आणि आकारी भासे निराकार, निराकार आणि आकार विवेके ओळखावा. निराकार जाणावा नित्य, आकार जाणावा अनित्य, यास बोलिजे नित्यानित्य विचारणा.
सारी भासे असार आणि असारी भासे सार, सारा सार विचार शोधून पहावा. पंचभूतिक ते माईक, परंतु भासे अनेक आणि आत्मा एक व्यापून असे. चौभूतांमध्ये गगन, तैसे गगनी असे सघन, नेहटून पाहता अभिन्न गगन आणि वस्तू. उपाधी योगेची आकाश, उपाधी नसता निराभास, निराभास ते अविनाश तैसे गगन. आता असो हे विवंचना, परंतु जे पाहता नासेना, ते गे तेची अनुमाना विवेके आणावे. परमात्मा तो निराकार, जाणीजे हा विचार सार, आणि आपण कोण हा विचार पाहिला पाहिजे. देहास अंत येता, वायो जातो तत्वता, हे लटिके म्हणाल तरी आता श्वासोश्वास धरावा. श्वास कोंडता देह पडे, देह पडता म्हणती मढे, मढ्यास कर्तृत्व न घडे कदाकाळी. देहा वेगळा वायो न करी, वायो वेगळा देह न करी, विचार पाहता काहीच न करी एका वेगळे एक. उगेच पाहता मनुष्य दिसे, विचार घेता काहीच नसे, अभेद भक्तीचे लक्षण ऐसे ओळखावे. करता आपण ऐसे म्हणावे, तरी आपुले इच्छेसारिखे व्हावे, इच्छेसारिखे न होता मानावे अवघेच वाव. म्हणून करता नव्हे की आपण, ते ते भोगता कैचा कोण, हे विचाराचे लक्षण अविचारे न घडे. अविचार आणि विचार जैसा प्रकाश आणि अंधकार, विकार आणि निर्विकार एक नव्हे की. जेथे नाही विवंचना, तेथे काहीच चालेना, खरे तेची अनुमाना कदा न ये. प्रत्ययास बोलिजे न्याये, अप्रत्यये तो अन्याये, जात्यांधास परीक्षा काय नाना रत्नांची. म्हणून ज्ञाता धन्य धन्य, जो निर्गुणेसी अनन्य, आत्मनिवेदने मान्य परमपुरुष. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे लघुबोध नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.